नमस्कार, आपण भारताचे व्हॉइसरॉय बघत आहोत. त्यामध्ये आज आपण बघणार आहोत लॉर्ड डलहौसी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर हेनरी हार्डिंग्स बघितले होते, लॉर्ड हार्डिंग्स पहिला. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉर्ड डलहौसी बघणार आहोत, ज्याच्यावर आयोगाने आत्तापर्यंत खूप प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, लॉर्ड डलहौसी कार्यकाळ 1848 ते 1856. ठीक आहे, पार्श्वभूमी बघा. याच्या नियुक्तीच्या वेळेस हा केवळ 36 वर्षांचा होता. पूर्वी ब्रिटिश मंत्रिमंडळात तो बोर्ड ऑफ ट्रेडचा अध्यक्ष होता. हा खऱ्या अर्थाने इंग्रजी साम्राज्याचा निर्माता ठरला. इंग्रजी साम्राज्याचा शिल्पकार तसेच आधुनिक भारताचा निर्माता या नावाने देखील हा ओळखला जातो. याच्या साम्राज्यवादी धोरणामुळेच भारतातील जास्तीत जास्त प्रदेशात राष्ट्रवादाचा उदय झाला. ठीक आहे, ही झाली पार्श्वभूमी. आता घटनात्मक गोष्टी बघून घेऊ. यावेळेस कंपनीच्या कामकाजाची तपासणी करण्यासाठी ब्रिटिश संसदेने दोन समित्या नियुक्त केल्या होत्या आणि त्यांच्या अहवालाच्या आधारे 1853चा कायदा करण्यात आला. ठीक आहे, आता प्रशासकीयमध्ये बघू. याच्या कार्यकाळात सार्वजनिक निर्माण कार्य PWD, ठीक आहे, सार्वजनिक निर्माण कार्य हा विभाग स्थापन करण्यात आला. यापूर्वी हे काम एक लष्करी मंडळ करीत असे. इसवी सन 1850 प्रथम प्रायोगिक टेलिफोन लाईन कलकत्ता ते डायमंड हार्बर दरम्यान सुरू करण्यात आली. हा अतिशय महत्त्वाचा आहे बरं का, नीट लक्षात ठेवा. लॉर्ड डलहौसीवर अनेकदा प्रश्न विचारले आहेत किंवा त्याच्या कार्यकाळात ज्या गोष्टी झाल्या आहेत त्याच्यावर प्रश्न आहेत किंवा त्याने जे दत्तक विधान नामंजूर हे राबवलं होतं तत्व, त्याच्यावरही अनेक वेळा प्रश्न विचारले आहेत. म्हणजे जरी डायरेक्ट डलहौसीवर नाही, पण त्याने जे जे गोष्टी केल्या आहेत त्याच्यावर अनेकदा प्रश्न आले आहेत आणि हे सगळं या व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट नीट ऐका. तर बघा, इसवी सन 1850 प्रथम प्रायोगिक टेलिफोन लाईन कलकत्ता ते डायमंड हार्बर दरम्यान सुरू करण्यात आली. कलकत्ता ते डायमंड हार्बर, ठीक आहे, प्रथम प्रायोगिक टेलिफोन लाईन कलकत्ता ते डायमंड हार्बर. 1851 टेलिग्राफिक सेवा कंपनीसाठी सुरू करण्यात आली. टेलिग्राफिक सेवा कंपनीसाठी सुरू करण्यात आली. पहिली लाईन ही कलकत्ता ते आग्रा दरम्यान सुरू झाली. याने लष्कराचे मुख्य कार्यालय शिमला हे ठेवून वर्षातील काही दिवस शिमला हे राजधानीचे ठिकाण म्हणून घोषित केले. सैन्यात भारतीयांची संख्या कमी करून इंग्रजांची संख्या वाढवली. ठीक आहे, आता पुढे पुढे बघा, दत्तक विधान नामंजूर.
दत्तक विधान नामंजूर या तत्वाच्या आधारावर डलहौसीने पुढील राज्ये खालसा करून ती इंग्रजी राज्यात विलीन केली. ठीक आहे. सातारा 1848, जैतपूर संबलपूर 1849, पंजाब 1849, ओरछा 1849, बागत किंवा बघाट 1850, उदयपूर 1852, झाशी 1853, नागपूर 1854, करौली 1855. ठीक आहे. आता याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल की ह्या तारखा कशा पद्धतीने लक्षात ठेवायच्या. ठीक आहे. इसवी सन 1852 ब्रह्मदेश हा इंग्रजी राज्यात विलीन केला गेला. 1853. आता हे बघा, याने कोणतं संस्थान कोणत्या कारणावरून म्हणजे खालसा केलं यावर पण प्रश्न विचारले आहेत. ठीक आहे. तर मग ह्या गोष्टी पण नीट लक्षात ठेवा. इसवी सन 1852 ब्रह्मदेश हा इंग्रजी राज्यात विलीन केला गेला. इसवी सन 1853 तैनाती फौजेची बाकी म्हणून त्याने हैदराबादच्या निजामाकडून वर्हाड प्रांत घेतला. 1853 तैनाती फौजेची बाकी म्हणून त्याने हैदराबादच्या निजामाकडून वऱ्हाड प्रांत घेतला. 1855 याने तंजावरच्या राजाची राजा ही पदवी रद्द केली. 1856 गैरव्यवहार व अव्यवस्था या कारणाखाली याने औंधच्या नवाबाचे राज्य खालसा केले. कोणत्या कारणाखाली? गैरव्यवहार व अव्यवस्था या कारणाखाली याने औंधच्या नवाबाचे राज्य खालसा केले. इसवी सन 1856 याने अवधचा नवाब वाजिद अली शहा यास सत्तात्याग करण्यास सांगितले, परंतु नवाबाने नकार दिला. तेव्हा प्रशासन हा मुद्दा म्हणून त्याने अवधचे विलिनीकरण केले. ठीक आहे. तर ही सगळी कारणं आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. या कोणत्या कारणामुळे कोणतं संस्थान त्याने खालसा केलं याच्यावर पण एक छोटा सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल. सध्या आपण लेक्चर हे कंप्लीट करण्यावर भर देऊ, म्हणजे लेक्चर वाढणार नाही, आपलं लेंथ त्याची प्रमाणात राहील. पुढे एक शैक्षणिकमध्ये बघा, डलहौसीने रुरकी येथे इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केले. इसवी सन 1854 वुड्सचा अहवाल, वुड्स डिस्पॅच, अर्ल ऑफ डर्बिनच्या मंत्रिमंडळात चार्ल्स वूड हा नियंत्रण मंडळाचा अध्यक्ष होता. या अहवालात प्राथमिक शिक्षण स्थानिक भाषा, माध्यमिक शिक्षण स्थानिक व इंग्रजी भाषा, महाविद्यालयीन व विद्यापीठ फक्त इंग्रजी भाषा असावी असे शिफारस केले. ठीक आहे. प्राथमिक शिक्षण स्थानिक भाषेत, माध्यमिक शिक्षण स्थानिक व इंग्रजी भाषा, महाविद्यालयीन व विद्यापीठ फक्त इंग्रजी भाषा असावी असे शिफारस होती. वूडच्या या शिफारसींना भारतीय शिक्षणाची मॅग्ना कार्टा किंवा Magna Carta of English Education in India असे संबोधले जाते. वुड्सच्या खलित्यातील सर्व शिफारसी या भारत सरकारने स्वीकारल्या. ठीक आहे. वुड्सच्या खलित्यातील सर्व ज्या शिफारसी होत्या त्या भारत सरकारने स्वीकारल्या.
पुढे बघा, या अहवालात मेकॉलेच्या झिडपता सिद्धांताची व्यवस्था रद्द करण्यात आली. ठीक आहे. वुडने भारतात प्रतिपादित केलेल्या शिक्षणविषयक नीतीचे दोन प्रमुख उद्देश होते. एक, ब्रिटिश विचारसरणीशी भारतीयांची पक्की बांधिलकी करून त्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त करून देणे. ब्रिटिश विचारसरणीशी भारतीयांची पक्की बांधिलकी करून त्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त करून देणे. ब्रिटिश शासनातील मुलकी सेवांमधील कर्मचारी वर्ग उपलब्ध करून देणे. डलहौसीने प्रत्येक प्रांतातील जिल्ह्यात प्राथमिक व माध्यमिक शाळा सुरू केल्या. त्याने विविध संस्थांनाही शाळा काढण्यासाठी सरकारी अनुदाने दिली. तसेच मुलींच्या शिक्षणासाठी त्याने स्वखर्चाने कलकत्ता येथे बेथ्यून कॉलेज नावाची संस्था काढली. ठीक आहे. आता बघा पुढचं पॉईंट, भारतातील पहिला रेल्वे मार्ग 18 एप्रिल 1853, तारीख इन डिटेल लक्षात ठेवायची आहे. 18 एप्रिल 1853 इंग्लंडमध्ये रेल्वे बोर्डाचा सदस्य असलेला लॉर्ड डलहौसीने भारतात सर्वप्रथम मुंबई ते ठाणे रेल्वे मार्ग बांधून सुरू केला. मुंबई ते ठाणे रेल्वे मार्ग बांधून सुरू केला. या रेल्वे मार्गासाठी लागणारा पैसा भारत सरकारच्या खजिन्यातून दिला जात नव्हता. त्यासाठी खाजगी कंत्राट पद्धतीचा अवलंब करण्यात आला होता. ठीक आहे. पुढील काळात मात्र रेल्वेचे काम खाजगी कंपनीकडे सोपवण्यात आले व त्यावर सरकारचे केवळ नियंत्रण असे. पुढे इतरमध्ये बघा, इसवी सन 1848 मुंबई येथे फुले यांनी पहिली मुलींची शाळा काढली. इसवी सन 1848 मुंबई येथे फुले यांनी पहिली मुलींची शाळा काढली. 1849 भारतातील स्त्री शिक्षणाचा जोरदार पुरस्कार करणारा पहिला इंग्रज अधिकारी हा जॉन इलियट ड्रिंकवॉटर बेथ्यून हा होता. 1849 भारतातील स्त्री शिक्षणाचा जोरदार पुरस्कार करणारा पहिला इंग्रज अधिकारी हा जॉन इलियट ड्रिंकवॉटर बेथून हा होता. त्याने बंगाली विचारवंतांच्या सहाय्याने मुलींसाठी खाजगी शाळा काढली. स्वतः 700 रुपये महिना खर्च करून त्याने ती शाळा चालवली. 23 जुलै 1856 रत्नागिरी येथे लोकमान्य टिळकांचा जन्म. ठीक आहे. पुढे बघा, साम्राज्यवादी धोरणामध्ये याने रजवाड्यांच्या पदव्या व तनखे बंद केले. कर्नाटकच्या नवाबाला मिळत असलेली 8 लक्ष प्रति वर्ष ही पेन्शन याने बंद केली. आता संस्थात्मक घडामोडींमध्ये बघा काय आहे. इसवी सन 1851 देवेंद्रनाथ टागोर यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश इंडियन असोसिएशनची स्थापना ही लँड होल्डर सोसायटी आणि बेंगॉल ब्रिटिश इंडिया सोसायटी यांच्या एकत्रीकरणातून झाली.
ठीक आहे. ब्रिटिश इंडियन असोसिएशन 1851 देवेंद्रनाथ टागोर यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश इंडियन असोसिएशनची स्थापना कोणत्या दोन सोसायटी मर्ज करून झाली? तर लँड होल्डर्स सोसायटी आणि बेंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी. ठीक आहे. इसवी सन 1852 मद्रास नेटिव्ह असोसिएशनची स्थापना करण्यात आली. 1852 मद्रास नेटिव्ह असोसिएशनची स्थापना करण्यात आली. स्थापना करते द्वारकानाथ टागोर. पुढे बघा, 26 ऑगस्ट 1852 बॉम्बे असोसिएशनची स्थापना दादाभाई नौरोजी व नाना शंकरसेठ यांनी केली. सचिव भाऊदाजी लाड व विनायक शंकरसेठ. ही भारतातील पहिली राजकीय स्वरूपाची संघटना होती. मुंबईतील पारसी, मुसलमान, हिंदू, पोर्तुगीज, ख्रिश्चन अशा भिन्न गटांचा या संस्थेला पाठिंबा होता. इंग्रज अधिकाऱ्यांना लठ्ठ वेतन देण्यावर व उच्च पदांवर भारतीयांची नियुक्ती न करण्याच्या धोरणावर बॉम्बे असोसिएशनने टीका केली. इंग्रज अधिकाऱ्यांना लठ्ठ वेतन देण्यावर व उच्च पदांवर भारतीयांची नियुक्ती न करण्याच्या धोरणावर बॉम्बे असोसिएशनने टीका केली. ठीक आहे. पुढे बघा, युद्धे व उठाव. संथाळांचा उठाव कालखंड इसवी सन 1855, नेतृत्व कान्हू व सिद्धू. मुख्य ठिकाण बंगालमधील उत्तरेकडील प्रदेश. बंगालमधील उत्तरेकडील प्रदेश. दुसरे इंग्रज शीख युद्ध कालखंड 1848 ते 1849. या युद्धात इंग्रज हे विजयी ठरून संपूर्ण पंजाब प्रांत हा इंग्रजांच्या ताब्यात आला. या युद्धात इंग्रज हे विजयी ठरून संपूर्ण पंजाब प्रांत हा इंग्रजांच्या ताब्यात आला. आणि दुसरे इंग्रज ब्रह्मदेश युद्ध कालखंड इसवी सन 1852 ते 1853. या युद्धात इंग्रज हे विजयी ठरले. ठीक आहे. आता घटनात्मकमध्ये बघू. इसवी सन 1853 या कायद्यानुसारच ब्रिटिश सनदी सेवांसाठी खुल्या स्पर्धा परीक्षेची तरतूद करण्यात आली. यानुसार पहिली ICS परीक्षा ही 1855मध्ये घेण्यात आली व त्यावेळी या परीक्षेसाठी कमाल वयोमर्यादा ही 23 होती. काळानुसार काही गव्हर्नर जनरलने यात काही बदल केले. आता इथे इसवी सन दिले आहे, कमाल वयोमर्यादा आणि गव्हर्नर जनरल. आता यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला लिटन आणि रिपन हे दोघांचं माहितीच पाहिजे. ठीक आहे, तरी आपण सगळे बघू. 1855 23 वर्षे वयोमर्यादा कमाल लॉर्ड डलहौसीने केली. 1860 22 वर्षे वयोमर्यादा लॉर्ड कॅनिंगने केली. 1866 21 वर्षे सर जॉन लॉरेन्सने केली.
1879 19 वर्षे लॉर्ड लिटनने केली. 1883मध्ये 21 वर्ष वयोमर्यादा लॉर्ड रिपनने केली आणि 1906 24 वर्षे लॉर्ड मिंटोने ही वयोमर्यादा केली. ठीक आहे, तर अशा पद्धतीने लॉर्ड डलहौसी आपलं आज कंप्लीट झालं आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सर जॉन लॉरेन्स बघणार आहोत. आता फक्त एक 7 एक अधिकारी फक्त बाकी आहे, त्याच्यानंतर आपलं हे सगळे व्हॉइसरॉय, गव्हर्नर जनरल हे सगळे संपून जातील. मग त्याच्यानंतर आपण जे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशनं झालेले आहेत ना, त्याची सिरीज स्टार्ट करणार आहोत. ऑलरेडी एक लेक्चर राष्ट्रीय काँग्रेसचं पहिल्या अधिवेशनावर एक लेक्चर आहे, तुम्ही ते बघू शकता. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.